सर्वात आधी आपण मैदा भिजवून घेणार आहे. याच्यामध्ये आपण 2 चमचे तूप घालणार आहे, थोडंसं मीठ. हे चांगलं व्यवस्थित चोळून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून छान भिजवून घ्यायचं. आता आपला अशा प्रकारे आपल्याला सर्व मैदा भिजवून घ्यायचा आहे. आता तो आपण थोडा वेळ 15-20 मिनिटं झाकून ठेवू. बारीक चिरलेलं आलं आणि लसूण हे थोडं कमी गॅसवरती एकदम हलवून घ्यायचं. बारीक खिसून घेतलेला गाजर, बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची आणि बारीक कापून घेतलेला पत्ताकोबी हा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि ही मोठ्या गॅसवरती हलवत राहायचं. जर आपण कमी गॅसवरती हलवत राहिलो तर त्याला पाणी सुटायची शक्यता आहे. काळी मिरी पावडर, चवीपुरतं मीठ, टोमॅटो सॉस, 5 मिनिटं झाले. आता आपली स्टफिंग पूर्णपणे तयार झालेली आहे. आता आपण छान मैद्याची पारी करून घेणार आहोत. सर्व पाऱ्या आपल्याला अशा प्रकारेच बनवून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे सर्व पाऱ्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये स्टफिंग टाकून घेऊ. हे बघा, हे याला अशा अशा आपण मोदकाला जशा आपण याला घड्या घालतो तशाच घालायच्या आहेत. बघा, आता सर्व आपल्याला असेच सगळे बनवून घ्यायचे आहे. आपले हे सर्व मोमोज आता तयार झालेले आहे. आता आपण हे वाफवायला ठेवू. आपण याला आता थोडंसं तेल लावून घेऊ आणि आपला एक एक मोमोज व्यवस्थित वाफवायला ठेवून देऊ. अशा प्रकारे. आता सर्व मोमोज 5 ते 7 मिनिटं आपण व्यवस्थित वाफवून घेऊ. आपले मोमोज तयार झालेले आहे. बघा किती छान झाले आपले.
दिसतच नाही.
बघा आपले मोमोज किती छान झाले. आता आपण एक एक काढून घेऊ.